हां, चालू बोला.
जय परशुराम. आज संभाजीनगर येथे माननीय आयुक्त साहेबांना एक निवेदन दिलं. या निवेदनामध्ये समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीने मागील वर्षामध्ये जालना येथे ब्राह्मण समाजाच्या विविध मागण्यांसाठी उपोषण केलं. त्या उपोषणाचाच भाग म्हणून आज ब्राह्मण समाजातील मुलामुलींसाठी एक स्वतंत्र वसतिगृह असावं, वेधशाळा असावी, प्रत्येक गावा जिल्ह्याच्या ठिकाणी अशा विविध योजना समाजासाठी असाव्यात. यासाठी आज आयुक्तांना आम्ही पत्र दिलं व शासनाकडून पाच एकर जागा द्यावी, म्हणजे आम्हाला परशुराम भवन उभं करून त्या ठिकाणी सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमासाठी ही जागा कामात येईल. त्याचबरोबर मुलांसाठी स्वतंत्र वाचनालय, स्पर्धा परीक्षेसाठी स्वतंत्र वाचनालय आणि क्लासेस यासाठी ही जागा उपयोगात येईल, म्हणून आम्ही आज या ठिकाणी सर्व शिष्टमंडळ मिळून ही जागासाठी निवेदन दिलेलं आहे.